समस्त मराठी मनांचे दैवत श्री गणरायाचे सुखकर आगमन होत असून गणेश भक्तांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण पसरले आहे. सार्वजनिक गणेशोत्सव 2025 मोठ्या उत्साहात होणार असून गंगापूर रोड केबीटी सर्कल येथील सार्वजनिक गणेशोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं अनिताताई दामले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नाशिक महिला शहर महिला जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर रोडच्या महाराजांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रसाद सर्कल येथे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या उपस्थितीत गंगापूर रोडच्या महाराजांची आरती करून भव्य ढोल पथकात फटाक्यांच्या आतिषबाजीत गंगापूर रोडच्या महाराजांची आगमनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी तथा जिल्हा उपाध्यक्ष वर्षा पवार, तालुका अध्यक्ष अश्विनी झोंबाड, येवला विधानसभा अध्यक्ष नलिनी शिंदे, त्र्यंबकच्या अल्पना अहिरे यांच्यासह मंडळाचे संस्थापक ॲडव्होकेट गुरुदत्त दामले, अध्यक्ष संदीप पवार उपस्थित होते. कोंडाजी आव्हाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी श्रींचे उत्साहात स्वागत करून या आनंद पर्वाच्या भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांच्या परिचित दामलेताई गेल्या 8-10 वर्षापासून या ठिकाणी गणपती बसवतात आणि त्यांनी या ठिकाणी गंगापूरचा महाराजा या नावानं ते गेल्या 8-10 वर्षापासून गणपती स्थापना करतात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण बघतोय या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी गणपतीचे आज जे या ठिकाणी गणपती आज घरी आणतोय आपण, त्याच्यासाठी या ठिकाणी शेकडो हजारो लोक उपस्थित आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही मिरवणूक निघालेली आहे. आणि लवकरच आपल्याला माहिती आहे की गणपतीची स्थापना होणार आहे. गणपतीची स्थापना झाल्यावर 10 दिवस या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी गणपतीचा जो कार्यक्रम आहे तो दामलेताई, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी पार पाडतात. मी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं, PN Naik शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
म्हणजे मुलंच सगळं गणपतीचं बघता, पण त्यांच्या मागे आसरा कोणाचा तरी पाहिजे म्हणून मी कायम त्यांच्याबरोबर उभी असते आणि सगळं हे मीच सुरू केलेलं आहे. कमीत कमी हे माझे सगळे जे कार्यकर्ते अगदी छोट्या प्रमाणात आधी आमचा तिथे गणपती बसायचा, 10-15 वर्ष त्या गोष्टीला झालेले आहे. आणि आता नंतर आम्ही एवढ्या ह्या 3 वर्षामध्ये गंगापूर रोडचा महाराजा म्हणून आम्ही नाव दिलं, पण आमचा हा गंगापूर रोडचा महाराजा भरपूरशा लोकांना प्रसन्न झाला आणि लोकांनी स्वतःहून येऊन त्या गणपतीकरता आम्ही भंडारा पण करत असतो, स्वतःहून येऊन त्या गणपतीकरता काही पण त्यांच्या मनभावे काय जे द्यायचं ते स्वतः ते देऊन जातात. आणि राहिला प्रश्न की ते करत असताना आज माझ्यावरती खरं तर तुम्ही सगळे म्हणाल की आज ही ताई उभी, एवढा मोठा उत्साह आहे आणि हिच्या कपाळाला टिकली दिसत नाही आहे. सांगायला असं वाटतं की आज 3च दिवस झाले माझ्या सासूबाई गेलेल्या, त्या 95 वर्षाच्या होत्या, पण मुलांमागे खंबीरपणे कोणीतरी उभं पाहिजे, कारण कमीत कमी हे 50-50 मुलं आहेत, नाचताना किंवा काही कार्यक्रमामध्ये काही होऊ नये म्हणून मुलं माझं सगळं ऐकतात, म्हणून त्याच्याकरता मी माझं दुःख सगळं बाजूला सारलं आणि गणपतीच्या आगमनाला उभी राहिले आणि गणपती बाप्पांना आनंदाने आपल्याकडे घेऊन जायचं एवढीच मनात इच्छा आहे.
प्रथमतः सर्व नागरिकांना येणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आणि मी ओम राऊत, गंगापूर रोडचा महाराजा गणेश उत्सव समितीचा खजिनदार, ही जबाबदारी आता पार पाडत आहे. तरी मला ती जबाबदारी पार पाडताना खूप आनंद होतोय. मोठ्या उत्साहात आम्ही हा गणेश उत्सव नेहमीप्रमाणे साजरा करत आहोत. येत्या 8 ते 10 वर्षापासून आपलं मंडळ आहे. त्याच्यानंतर गंगापूर रोड वासियांना सामाजिक, राजकीय व प्रत्येक क्षेत्रात आपल्या मंडळाकडनं एक मदत होते. त्याच्यानंतर आमच्या आधारस्तंभ, प्रेरणास्थान आमच्या ताईंनी, म्हणजे जिथं आम्ही कमी पडू तिथं तिथं आमच्या ताईंनी आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे, मदत केलेली आहे आणि आमच्या पाठीमागे खंबीरपणे, ठामपणे उभे आहेत ते. आणि येणाऱ्या काळातही असंच त्यांनी आम्हाला सपोर्ट व आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं हीच विनंती.
याप्रसंगी उपाध्यक्ष ओमकार दामले, खजिनदार ओम राऊत, सहखजिनदार आदित्य खैरनार, कार्याध्यक्ष विशाल गोळे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू.